नमस्कार, मी Samadhan Shiketod. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्ताने मी आपल्याला बालकविता संग्रहांचा परिचय करून देत आहे. आज मी माझा स्वतःचा पोपटाची पार्टी या बालकविता संग्रहाबद्दल बोलणार आहे, आपल्याला परिचय करून देणार आहे. हा बालकविता संग्रह 2019 साली प्रकाशित झालेला आहे. इसाप प्रकाशन नांदेड येथून या बालकविता संग्रहाचं प्रकाशन झालेलं आहे. या बालकविता संग्रहाची पाठराखण किशोर मासिकाचे कार्यकारी संपादक आदरणीय किरण केंद्रे सरांनी केलेले आहे. हा बालकविता संग्रह विद्यार्थ्यांना खूप आवडलेला आहे, विद्यार्थ्यांच्या पसंतीला उतरलेला आहे. प्रत्येक कवितेला सुंदर असं चित्र आहे, मुलांच्या भावविश्वाला साजेशी अशी चित्र या बालकविता संग्रहामध्ये दिलेले आहेत. यातील कविता जर आपण पाहिल्या तर शाळेतून आला एक बेडूक, गंमत जम्मत, गारपीट, झाड, बैलगाडी. आज बैलगाडी कमी झालेली आहे. ग्रामीण भागामध्ये कुठंतरी आपल्याला बैलगाडी पाहायला मिळते, परंतु बैलगाडीत बसण्याची मजा काय असते ही खरं तर अस्सल ग्रामीण जीवन जगलेल्या त्या प्रत्येक व्यक्तीला जाणवेल की बैलगाडीत बसण्याची मजा काय असते, त्याबद्दलचं वर्णन याच्यामध्ये आहे. त्यानंतर गुऱ्हाळ. बघा, गुऱ्हाळामध्ये गूळ तयार होतो, परंतु अलीकडे गुऱ्हाळाची संख्यासुद्धा कमी झालेली आहे. 80-90च्या दशकामध्ये गावोगाव गुऱ्हाळं होती, तर त्याचेसुद्धा वर्णन या कवितामध्ये दिलेलं आहे. चल मित्रा माझ्या गावाच्या गुऱ्हाळात जाऊ, गोड गोड चिक्कीचा गूळ तिथं खाऊ, अशी एक सुंदर कविता या ठिकाणी दिलेली आहे. चिवताईबद्दलची एक सुंदर कविता आहे. अंगणात एक चिवताई आली, अंगणात एक चिवताई आली, पाण्यासाठी फार कासावीस झाली. उन्हाळ्याच्या दिवसात होते लाही लाही, थेंब थेंब पाण्यासाठी चोची चोची शोधतात काही. पशु पक्ष्यांसाठी हातात नको काठी, अंगणात ठेवू पाण्याची वाटी. दाना पाणी देऊन त्यांची काळजी घेऊ, मानवतेची पताका उंच उंच नेऊ, मानवतेची पताका उंच उंच नेऊ. अशा सुंदर अशा या कविता संग्रहामध्ये कविता आहेत. कावळा आणि कोका कोला. तुम्ही कावळ्याची गोष्ट ऐकलेली आहे. कावळ्याला तहान लागते आणि तो पाण्याच्या शोधामध्ये भटकतो. त्याला एक माठ दिसतो आणि तो बुद्धिचातुर्याने त्यामध्ये एक एक खडा टाकतो आणि ते पाणी वर येतं आणि तो पाणी पितो. ही कविता, ही कथा तुम्हाला माहिती आहे. परंतु आत्ताच्या काळातला आधुनिक कावळा आपलं बुद्धिचातुर्य कसं वापरेल, तर त्याला तहान लागल्यानंतर तो कोल्ड्रिंकच्या दुकानात जातो आणि त्याला कोल्ड्रिंक प्यायचं असतं. मग तो ATMमध्ये जातो, पैसे काढतो, कोल्ड्रिंकची बाटली विकत घेतो, स्ट्रॉ घेतो आणि मग ते कोल्ड्रिंक्स पितो. अशी सुंदर अशी कविता आहे. एकदा कावळ्याला खूप लागली तहान, कावळ्याने शोधली युक्ती महान. कावळा गेला कोल्ड्रिंकच्या दुकानात, कोका कोला लागला मागायला, दुकानदाराने कावळ्याला मागितले पैसे. मग कावळा भुर्रकन उडाला, गेला थेट बँकेत. बँकेत होती गर्दी खूप, बाहेर वाढले ऊन खूप, तहान खूप लागली त्याला. कावळा तिथून भुर्र उडाला. गाठले त्याने ATM, ATM मधून काढले पैसे, थेट गेला दुकानात. घेतला एक कोका कोला अन एक स्ट्रॉ, उंच बसला आंब्याच्या फांदीवर, मजेत कोका कोला पित. अशा सुंदर अशा लहान मुलांना आवडतील अशा कविता आहेत. आमराई आजच्या अलीकडं वृक्षतोडीमुळं आमराई गावोगाव राहिलेलं नाही, तर आमराईबद्दलची सुद्धा एक छान कविता आहे. त्यानंतर खरुताई आणि माकड, प्राण्यांबद्दलच्या कविता आहेत. डाळीची सभा नावाची कविता आहे, वैज्ञानिकाबद्दलची कविता आहे. शेवटचं कडवं खूप छान आहे वैज्ञानिकाबद्दल. असे असतात वैज्ञानिक ज्यांची आठवण करावी, त्यांच्या कर्तृत्वाची गोष्ट मनामनात मुरावी. अशा पद्धतीच्या ह्या कविता आहेत. आणि शेवटची जी कविता आहे वाचनाची आवड, ही पण खूप वाचन संस्कृती रुजविण्यासाठी आणि लहान मुलांमध्ये अवांतर वाचनाची गोडी लावण्यासाठी ही कविता खूप छानच आहे. सोनूनं एक कविता केली, कविता वाचायला कवी संमेलनात गेली. सोनूनं एक कविता केली, कविता वाचायला कवी संमेलनात गेली. कविता आवडली, आला तिचा नंबर. कविता आवडली, आला तिचा नंबर. बक्षीस मिळाले तिला रुपये.